हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती की वुलन मॅट रांगोळी बनवायची. जसं की गणपती जेव्हा आले होते ना तेव्हापासूनच माझी इच्छा होती की ही मॅट रांगोळी आपण बनवायची, पण मला वेळ पण भेटत नव्हता मुलांमुळे आणि त्याचं मटेरियल वगैरे पण मला माहिती नव्हतं काय भेटेल काय नाही ते. तर मी आज ते गुगलवरती सगळं सर्च केलं आणि यूट्यूबला इतर व्हिडिओसुद्धा बघून मी ते सर्च केलं आणि ते मटेरियल मी आज घेऊन आले. त्याच्यानंतर मला जी डिझाईन बनवायची होती त्याच्यासाठी वुलन जो कलर पाहिजे होता तो अवेलेबल नव्हता त्या दुकानामध्ये, मग जे कलर होते ते मी घेऊन आले. आणि त्याच्यानंतर चौरंगावरचं जे आसन होतं ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये पोस्ट करणार आहे तयार करून. तर म्हटलं आज समयांचं आसन तयार करूया जे आहेत त्या कलरमध्ये. तर यामध्ये तुम्हाला लोटसचे किंवा वेगळे वेगळे जे पण तुम्हाला आकार पाहिजे असतील ते तुम्ही अगोदर रेक्झिनवरती किंवा कॅनव्हासवरती काढून घ्यायचे. स्केचनी स्केच काढून घ्यायचं त्याचे, म्हणजे पेन्सिल आणि आपलं जे मुलांचं शाळेचं साहित्य असतं, स्केल झालं, पेन्सिल झालं, त्याच्याने तुम्ही काढून घ्यायचे. आणि ह्याला काही वेगळ्या काही इतर गोष्टी लागत नाहीत, खूप कमी गोष्टींमध्ये हे तयार होतं. एकतर महत्त्वाचं म्हणजे glue gun, glue stick, woollen म्हणजे फर आणि हे रेक्झिन किंवा कॅनव्हास, अशा चारच गोष्टी आपल्याला लागतात. तर तुम्हाला ज्यावरती आवडेल त्यावरती तुम्ही करून घ्या. जर तुम्हाला अगोदर स्केच करायचा असेल आणि त्याचा दुसरा पार्ट त्याच्या बाजूला तुम्हाला प्रिंट करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही बटर पेपर वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याची प्रिंट पटकन दुसऱ्या बाजूलासुद्धा छापता येईल. म्हणजे तर इथं मी सगळं स्केच काढून घेतलेलं आहे हाताने आणि बाकीचं पेन्सिल पट्टीने काढून घेतलेलं आहे. तर इथं छान असं मी आज समईचं आसन बनवणार आहे. ग्रीन कलरची त्याला अगोदर आम्ही बॉर्डर दिलेली आहे आणि माझी मैत्रिणीसुद्धा होती, आम्ही दोघेजण मिळून आज बनवणार होतो, कारण त्यांच्यासाठी सुद्धा त्या मॅट बनवायच्या होत्या. तर म्हटलं चला दोघेजणी मिळून बनवूया. मग आमचं असं इथं छान दोघींचं चाललं होतं. ग्लू मशीन आम्ही गरम केली आणि ते तुम्हाला किती वॅटची पाहिजे आहे ते तुम्ही तिथे घेऊ शकता. आणि आम्हाला खूप स्वस्तामध्ये स्टेशनरीच्या दुकानामध्ये हे मटेरियल भेटलेलं आहे. तुम्हीसुद्धा घरच्या घरी हे तयार करू शकता. तर येत्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्हाला चौरंग आसन किंवा समईचं आसन किंवा इतर काही डिझाईन तुम्हाला उंबऱ्याच्या साईडला किंवा जे जे दिव्यांच्या खाली जिथं तुम्हाला काही अवेलेबल म्हणजे होईन डिझाईन वगैरे जे तुमच्या डोक्यात येतील सुचतील त्या क्रिएटिव्हिटीने तुम्ही ते तयार करू शकता. तर छान असं आम्ही इथं फक्त येल्लो कलर आणि ग्रीन कलर वापरून समयांचे दोन असे आसन बनवलेले आहेत. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मला अशा वेगळ्या वेगळ्या क्रिएटिव्हिटी करायला किती जास्त आवडतात ते. आणि खूप कमी म्हणजे खूप कमी वेळामध्ये किंवा खूप कमी पैशामध्ये तुम्हाला इथे छान छान डिझाईन बनवून भेटतील. तर तुम्ही नक्की घरच्या घरी ह्या गोष्टी ट्राय करा. आणि जर तुम्हाला वेळ नसेल, पॉसिबल नसेल तर तुम्ही ते रेडीमेड किंवा विकत घेऊ शकता कोणत्याही ॲपद्वारे किंवा इंस्टाग्रामवरती जे इतर पेजेस आहेत त्यांच्याकडून तुम्हीसुद्धा बाय करू शकता. तर इथं आमच्या दोघींचं छान असं बनवून झालेलं आहे. एकमेकीला आम्ही त्यांनी ग्लूगननी सगळीकडे पसरवलेला आहे आणि मी ते लोकर आहे ना ती सगळी चिटकवून घेतलेली आहे, कारण तो ग्लुगन पटकन वाळतो, त्याच्यामुळे त्याला पटापट आपल्याला ती लोकर म्हणजे फर आहे ना ती चिटकून घ्यावी लागते. तर इथं आम्ही मग येल्लो आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन करून दोन आसन आत्ता आम्ही सध्या बनवणार आहोत. आणि जे काही बाकीचे कलर नाही आहेत ते मी मार्केटला संध्याकाळी जाऊन पुन्हा आणणार आहे आणि मग त्याच्यानंतर उद्या आम्ही चौरंगावरचं आसन बनवणार आहोत, तर त्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. तर ज्यांनी कोणी आपल्या व्हिडिओला subscribe केलं नसेल त्यांनी नक्की subscribe करा. आणि subscribe करणं म्हणजे आम्हाला जे यूट्यूबचे व्हिडिओ बनवतात ना त्यांना खूप जास्त उत्साह येतो आणि आवड निर्माण होते. जर आपला व्हिडिओ कोण शेअर करत नसेल, व्ह्यूज नसतील किंवा बघत नसतील किंवा सबस्क्रायबरसुद्धा वाढत नसतील तर व्हिडिओ करायला इंटरेस्ट राहत नाही. कधी कधी असं वाटतं बंद करून टाकावं. आणि तुमचे subscribe व्ह्यूज हे आम्हाला एक कौतुकाची थाप असते की इतर अजून गोष्टी करण्यासाठी आम्हाला इंटरेस्ट येतो किंवा अजून क्रिएटिव्हिटी आमच्याकडे जे आहे ते तुम्हाला दाखवायलासुद्धा आम्हाला छान वाटतं की आमच्याकडून जर तुम्हाला काही म्हणजे आम्ही जे बनवतो ते तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीसुद्धा ते घरच्या घरी करू शकता असं आम्हाला वाटतं. आणि आम्हालासुद्धा खूप छान वाटतं की आम्हाला तुम्ही बघताय आणि आमच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला आवडतात आहे. त्यामुळे subscribe म्हणजे ही एक कौतुकाची थाप असते आमच्यासाठी. तर तुम्ही नक्की subscribe करा, व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांना असं घरच्या घरी काही क्रिएटिव्हिटी करायची म्हणजे आवड आहे ना त्यांनी नक्की येत्या मार्गशीर्षाच्या गुरुवारसाठी तुम्ही हे आसन घरच्या घरी बनवा आणि आपल्या व्हिडिओंना लाईक, शेअर आणि subscribe करा. जसं की मी तुम्हाला सांगितलं की उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आम्हाला चौरंगाचं आसन बनवायचं आहे. तर फायनल रिझल्ट मी तुम्हाला याचा दाखवते आहे, कंटिन्यू करा तुम्ही. तर इथं फायनल अशी रंगोली तयार झालेली आहे आपली उलन मॅटची. तर खूप सुंदर दिसत होती रिअलमध्ये सुद्धा, त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन एकदम छान दिसत होतं आणि खूप सुंदर आहे. तर उद्याचा आपला ब्लॉग बघायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली.